राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा मोहरम सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात सुरू आहे. या परंपरागत सणाला तब्बल शंभर वर्षांचा गौरवशाली इतिहास लाभलाय. गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुरुवारी पंजे खेळण्याचा कार्यक्रम भाविकांच्या गर्दीत पार पडला. तुरंबे इथं गुरुवारी मोहरमला उत्साहात सुरुवात झाली. सजवलेले पंजे भक्तांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. अबिराच्या उधळणीनं संपूर्ण परिसर भक्तिभावानं भरून गेला होता. पंचक्रोशीतून आलेले भाविक हात जोडून दर्शन घेत होते. हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येत मोहरम साजरा करतात, हे या उत्सवाचं खास वैशिष्ट्य आहे. तुरंबे गावात मोहरम सणाला विशेष महत्त्व आहे. गावातील विविध सामाजिक मंडळ आणि पंचक्रोशीतील नागरिक मोहरम साजरा करण्यासाठी इथं पुढाकार घेतात. शनिवारी पारंपरिक पद्धतीनं खत्तल रात्र साजरी होणार आहे, तर रविवारी दूधगंगा नदीत जल्लोषात पंजांचं विसर्जन करण्यात येणार आहे. या सणादरम्यान गावात शांतता, सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचं दर्शन घडतं. गावकरी या सणात मोठ्या संख्येनं सहभागी होतात. त्यामुळं मोहरम सण केवळ धार्मिक उत्सव न राहता तो सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा सोहळा ठरतो. ढोलताशाचा गजर, अबिराची उधळण आणि धुल्याच्या जयघोषात मोहरमला सुरुवात झाली आहे.